नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Tu hi re maza mitva ह्या मालिकेच्या तीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये अर्णवने ईश्वरीला घरामध्ये उचलून घेतलेलं असतं. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते आणि बोलते की सर, जेजुरीला जाताना नवऱ्याने बायकोला असंच उचलून घेतात बरं का, आप-, आपल्याला जेजुरीला जायचंच राहिलेलं आहे बरं का, त्याची आठवण करून देत होते असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर इकडे अर्णव बोलतो की तुझी बडबड बंद कर. त्यावर इकडे अर्णव लगेच बोलतो की मी तुला फेकूनच देईल अशी बडबड केली तर. त्यावर इकडे ईश्वरी बोलते की अहो सर, तुम्ही जर मला फेकून दिलं तर माझं जे काही पुढं पुढं आहे ते कोण करेल बरं. अहो खंडेरायाचा जय जय करा, एळकोट एळकोट जय मल्हार असं ही ईश्वरी जी आहे ती हसतच अर्णवला बोलते. आणि आता अर्णव या ईश्वरीला उचलून घेऊन इकडे रूममध्ये घेऊन जात असतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर ह्या ईश्वरीने सुद्धा अर्णवला पकडलेलं असतं आणि अर्णवसुद्धा ईश्वरीला जेव्हा मिठीमध्ये घेऊन जात असतो तेव्हा ईश्वरीला अर्णवच्या मनामध्ये आपल्याविषयी कसं प्रेम आहे, किती प्रेम आहे हे सर्व समजलेलं असतं. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की सकाळ झालेली असते, ईश्वरी बेडवरती झोपलेली असते आणि अर्णव जो आहे तो इकडे तयार झालेला असतो. तो आरशामध्ये बघून त्याचं सकाळचं रुटीन सुरू सुरू असतं आणि तेवढ्यामध्ये अर्णवला शिर्केंचा कॉल येतो. तर अर्णव बोलतो की शिर्के बोला ना. तेवढ्यामध्ये ईश्वरीला जाग येते. अर्णव हा फोनवर बोलत असतो. अर्णव बोलतो की येतो मी तिकडे, थोडीशी ती मीटिंग जी आहे ती पोस्टमन करा, मी मी येतो तिकडे असं पण अर्णव फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीसाठी गरमागरम नाश्ता जो आहे तो रूममध्ये आलेला असतो आणि त्या ताई बोलतात की तुमच्यासाठी गरमागरम नाश्ता आणलेला आहे, खाऊन घ्या. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो मी आले असते ना खाली. तेव्हा इकडे ह्या ताई बोलतात की नाही नाही, तुम्हाला फक्त आराम करायचा आहे, तुम्हाला जर काही हवं असलं तर मी तुम्हाला नक्कीच पोच करेन. त्यावेळेस इकडे ईश्वरी या ताईंकडे बघून खूप खुश होऊन हसत असते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की तिला कुणी वाढून दिलं ना तरी काही फायदा होणार नाही, कारण शरीराचा आराम आहे ना तिचा चालू, असं पण अर्णव बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही अगदी करेक्ट बोललात बरं का, माझ्या तोंडाला लागेल असं कुलूप जे आहे ते अजून बंद झालेलं नाहीच आहे. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की माझ्या नाही लक्षात आलं. त्यावर इकडे अर्णव बोलतो की मला तर सांगायचं विसरलो मी तुला, असं म्हणत इकडे अर्णवला पुन्हा शिर्केंचा कॉल येतो. तर ईश्वरी जी आहे ती पोह्यांची डिश जी समोर ठेवलेली असते ती घेण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये ईश्वरीच्या हाताला त्रास होऊ लागतो. ईश्वरी आई ग आई ग असं म्हणत असते. तेव्हा अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो आणि शिर्केंचा फोन ठेवतो. आता ईश्वरी पुन्हा डोक्याला हात लावून बसते.
नंतर ईश्वरी बोलते की ओ my God, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीच्या समोर जाऊन बसतो आणि जी काही ती पोह्यांची डिश आहे अर्णव आपल्या हातामध्ये घेतो आणि स्वतःच्या हाताने या ईश्वरीला ते पोहे प्रेमाने खाऊ घालत असतो. आता ईश्वरी अर्णवकडे बघते, ती तर खूपच खुश होते. ती बोलते की सर तुम्ही चक्क मला पोहे भरवताय. तेव्हा अर्णव बोलतो की अगं तुझा हात दुखतो ना, त्यामुळे म्हटलं की तुला स्वतःच्याच हाताने पोहे खाऊ घालावे, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तेवढ्यामध्ये पोहे खात असताना ईश्वरीचे केस जे असतात ते गालावर येत असतात. आता अर्णवचं त्या केसांकडे लक्ष जातं आणि तो लगेच तिच्या गालावर जे केस आलेले असतात ते स्वतःच्या हाताने बाजूला करतो. ईश्वरी थोडीशी हसते. अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर ईश्वरीसुद्धा अगदी खूप खुश होऊन ते पोहे खात असते आणि अर्णवसुद्धा आता अगदी ईश्वरीला प्रेमाने ते पोहे खाऊ घालत असतो. परंतु तेवढ्यामध्ये अर्णवच्या मोबाईलवरती पुन्हा कॉल येतो. त्यानंतर इकडे अर्णव हा आपल्या कानाला फोन लावतो आणि पुन्हा चमच्याने ते पोहे ईश्वरीला भरवत असतो. आता ईश्वरीचं पूर्णपणे अर्णवकडेच लक्ष असतं, ती खूपच खुश असते. तर इकडे आता ते पोहे खाऊन झालेले असतात. आता चहाचा कप जो आहे तो सुद्धा अर्णव हातामध्ये घेतो आणि ईश्वरीला स्वतःच्या हाताने तो चहा सुद्धा पाजू लागतो. परंतु चहा थोडासा गरम असतो, त्यामुळे तो पुन्हा तो चहा फुगतो आणि ईश्वरीला अगदी प्रेमाने तो कप जो आहे चहाचा तो ईश्वरीच्या तोंडाला लावत असतो. ईश्वरीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि आपला अर्णवसुद्धा. आता हा राकेश जो आहे त्याला इकडे साईडला एका गाडीमध्ये आणलेलं असतं आणि त्याला त्या गाडीमधून खाली ढकलून दिलेलं असतं. तेव्हा आता तो खूप रडत असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की माझी अशी अवस्था केली, रात्रभर काय काय मार खावा लागला मला, आता घरी काय सांगू, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच आता पळत पळत इकडे घराच्या दिशेने दिशेने निघलेला असतो. दुसरीकडे आता आजी ज्या असतात त्या वल्लरीला विचारतात की अंजलीला नाश्ता दिला का गं? तेव्हा वल्लरी बोलते की मी गेले होते रूममध्ये नाश्ता घेऊन, परंतु तिला झोप लागली होती. तेव्हा आजी बोलतात की गरोदरपणामध्ये हा अपघात आणि त्यामध्ये जावई बापू घरी नाही, ते एक टेन्शन तिला वेगळंच. तेवढ्यामध्ये मामासमोर येतात. आता आजी बोलतात की अरे पोलीस कंप्लेंट केली का, जावई बापू अजून घरी नाही आहे, कुठे गायब झालेत कुणाला माहीत, असं आजी बोलत असतात. ईश्वरीला कुणी नाश्ता दिलात का असं पण आजी बोलतात. तेव्हा आकाश बोलतो की दादा आहे, तू नको काळजी करू, असं पण इकडे हा आकाश आजीला बोलतो. तेव्हा आता मामींना खूप राग येतो. मामी लगेच बोलतात की फक्त ॲक्सिडेंटच झालाय, फक्त अर्णवला घोळामध्ये घ्यायचं, एक चान्स सोडणार नाही ती पोरगी, असं पण इकडे मामी बोलत असते. त्यानंतर इकडे आजी बोलतात की भांडणातसुद्धा प्रेम असतं. मामा लगेच बोलतात की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून मला करमेना असं आहे अर्णव आणि ईश्वरीचं, असं मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे, चिंटूला अशी मुलगी मिळालीच नसती, अशी आकाशला सुद्धा अगदी गुणी आणि समजूतदार मुलगी मिळाली म्हणजे झालं, असं पण इकडे आजी बोलतात. तेव्हा मामा बोलतात की वल्लरी अगं तू सुरुवात कर ना. तेव्हा आकाश बोलतो की शोधायची काहीच गरज नाही आहे, आपल्या आसपास जर अशी मुलगी असेल ती माझ्यासाठी परफेक्ट असेल असं आकाश जेव्हा बोलतो तेव्हा मामी लगेच बोलतात की अशी मुलगी नाही आकाश आपल्या आसपास, कळलं, असं मामी बोलत असतात. तेव्हा आजी लगेच बोलतात की अरे आकाश, अशी मुलगी जर तुझ्या ओळखीत असेल तर सांगून टाक, असं पण इकडे आजी बोलत असतात. तेव्हा इकडे मामी लगेच बोलतात की इथे जावई बापू गायब आहेत आणि आपण आकाशच्या लग्नाची चर्चा करतोय का, असं या मामी बोलत असतात. नंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती इकडे रूममध्ये असते. दुसरीकडे मामीला ह्या आपल्या नम्रताने ह्या आकाशला जी मिठी मारलेली असते ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि ती बोलते की मी काही जरी झालं तरी यांचं लग्न होऊन देणार नाही. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो इकडे घरी आलेला असतो आणि समोर जी दुसरी गाडी जी असते ती तिथे समोर असते. तेव्हा आता हा राकेश बोलतो की आतमध्ये जे काही दुःखाचं वातावरण असेल ना ते फक्त मला आता बघायला मिळणार आहे. हार घातलेला अर्णवचा फोटो, समोर बसून रडणारे लोक आणि पांढऱ्या साडीमध्ये गोड दिसणारी, जोरजोरामध्ये रडणारी माझी इंदोरी जिलेबी, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूपच खुश होतो. मला एकदाच सर्व बघायला मिळते असं झालं, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की तिरडी तर बांधायला घेतली नाही वाटतं अजून, बघतोच घरात जाऊन काय चाललंय नेमकं, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे मामा ज्या आहेत ते वल्लरीला बोलतात की जावई बापूंचा फोन न लागणं हे पहिल्यांदाच बघायला मिळतंय, ते तर कायमच बाहेर जातात, काही दिवसांनी पुन्हा घरी येतात, त्यामध्ये एवढं टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे असं मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये येतो असतो. तो लगेच बोलतो की लहान माणसांना किडनॅप करत नसतात, मोठ्या माणसांना सुद्धा करतात, असं जेव्हा जावई बापू बोलतात म्हणजे हा राकेश घरात येतो तेव्हा सर्वजण उठून या राकेशकडे जातात आणि बोलतात की अहो जावई बापू, तुम्ही होतात कुठे, तुम्हाला किती फोन केले, आम्ही किती टेन्शनमध्ये होतो. तेव्हा इकडे राकेश बोलतो की मी अंजलीला सांगून गेलो होतो की माझा फोन नाही लागला तर काळजी करू नको. तेव्हा आकाश बोलतो की आम्ही पोलीस कंप्लेंट केली. राकेश बोलतो की काय, तुम्ही पोलीस कंप्लेंट कशासाठी केली? तर इकडे आजी बोलतात की ईश्वरी आणि अंजलीचा अपघात झाला, त्यामुळे तुम्ही पण गायब, त्यामुळे खूप टेन्शन आलं आणि आम्हाला खूप टेन्शनच आलं, काय करणार, शेवटी कंप्लेंट तर करावीच लागली ना, असं पण इकडे आजी सांगत असतात. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की काय, माझ्या अंजलीचा अपघात, चक्क माझ्या अंजलीचा अपघात, असा राकेश बोलत असतो. राकेश लगेच बोलतो की म्हणजे त्या गाडीमध्ये अर्णव नव्हताच, माझ्या बायकोचा अपघात, अहो मामा एवढा हलगर्जीपणा कसा झाला, अंजलीच्या या अवस्थेत असा अपघात, आमच्या बाळाला जर काही झालं तर काय करायचं? तेव्हा मामा बोलतात की सर्वजण सुखरूप आहेत, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा हा राकेश बोलतो की अपघात झालाच कसा? तेव्हा मामी बघत असतात, आकाशही टेन्शनमध्ये असतो. त्यानंतर इकडे हा राकेश बोलतो की तुम्ही माझ्या बायकोची काळजी नीट घेत नाही आहे, माझ्या बाळाला जर काही झालं तर मी काय करू, असं हा राकेश नाटका बोलत असतो. तेव्हा आजी बोलते की अहो तुम्ही शांत व्हा जावई बापू, काहीच नाही झालं तुमच्या बाळाला आणि अंजलीला, असं पण इकडे आजी बोलत असते. आता नालायक राकेश जो आहे तो थोडासा चेहरा आपला रडण्याचं नाटक करत असतो. अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये असतो आणि त्याने आपल्या ईश्वरीला आता नाश्ता चहा दिलेला असतो. तो बोलतो की अजून काही? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही सर, अजून काहीच नाही. तेव्हा इकडे अर्णव तिथून उठू लागतो तर ईश्वरी लगेच अर्णवचा हात पकडते आणि ईश्वरी बोलते की thank you sir. तेव्हा अर्णव जो आहे तो ईश्वरीचा हात लगेच थोडासा साईडला काढतो आणि लगेच बोलतो की thank you नाही, शेवटी तू माझी बायको आहे, मला तुझं कर्तव्य पूर्ण करणं गरजेचं आहे, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. ईश्वरी जी आहे ती बोलते की सर शेवटी मी तुमची बायको आहे हे आज सिद्ध झाले बरं का, आज तुम्ही माझ्याशी प्रेमाने वागले, असं ईश्वरी अर्णवला बोलते. जी आहे ती बोलते की सर तुमच्या डोक्यातला राग काढून टाका तर मनामध्ये जागा मिळेल नात्याला, डोक्यामध्ये राग जो आहे तो प्लीज काढा. शेवटी सर माहीत आहे का आपल्या नात्यामध्ये जे नवरा बायकोचं नातं आहे ना, असं जेव्हा ईश्वरी बोलत असते तेवढ्यामध्ये राकेशचा आवाज जो आहे तो ईश्वरी अर्णवला येतो. अर्णव बोलतो की आलाय वाटतं तो, तू तुझी काळजी घे मी येतोच, असं म्हणत इकडे अर्णव जो आहे तो लगेच इकडे राकेशच्या रूमकडे निघतो. तर इकडे राकेशचं मोठमोठ्याने बोलणं जे असतं ते सुरूच असतं. तेवढ्यामध्ये अंजली तिथे येते. अंजली लगेच बोलते की अहो तुम्ही कधी आलात? तेव्हा इकडे अंजली बोलते की हे कसं झालं, अशी काय अवस्था झाली? तेव्हा राकेश बोलतो की अगं माझं जाऊ दे, तू ठीक आहे ना, आपलं बाळ ठीक आहे ना? तेव्हा इकडे राकेश बोलतो की अगं अंजली तुझा एवढा मोठा ॲक्सिडेंट कसा झाला? तेव्हा इकडे ही अंजली बोलते की तुमची कशी अवस्था झाली ही? त्यावर आता राकेश बोलतो की मी सर्व खरं सांगतो, माझी अवस्था कशी झाली याचं उत्तर अर्णव चांगल्याच पद्धतीने देऊ शकतो, असं जेव्हा आता हा नालायक राकेश बोलत असतो तेव्हा ही अंजली लगेच आपल्या चिंटूकडे बघते. आजींनाही धक्का बसतो, मामांनाही बसतो, ईश्वरीसुद्धा वरतून सर्व काही बघत असते. राकेश बोलतो की फोन तुमचा बंद होता, गायब तुम्ही होतात, मी कसं उत्तर देऊ? त्यावर राकेश लगेच बोलतो की तुझ्या वाईटावर जी माणसं आहेत ना त्यामुळे हे सर्व झालंय. अर्णव बोलतो की काय बोलायचं ते स्पष्ट बोला. तेव्हा इकडे राकेश बोलतो की अंजली मला काही माणसांनी किडनॅप केलं होतं. तेव्हा आता अंजली बोलते की काय किडनॅप? तेव्हा आता ईश्वरी खूप रागाने बघत असते. मामी तर तोंडालाच हात लावतात, मामाही बघत असतात. किडनॅप केलेले लोक जे आहेत ते फक्त एकच शब्द बोलत होते की अर्णव राजशिर्के माजलाय, त्याच्या पूर्ण कुटुंबाला पूर्ण बर्बाद करायचं आहे. मी त्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो. हा जो ॲक्सिडेंट झाला ना यामध्ये सुद्धा या अर्णवच्या शत्रूंचाच समावेश आहे असं हा राकेश बोलत असतो. जे आहे की हे सर्व जे घडलंय ते अर्णवमुळेच घडलंय असं हा राकेश जेव्हा बोलत असतो तर ईश्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता मामी इकडे तिकडे बघू लागतात, मामांनाही खूप टेन्शन येतं. राकेश लगेच खिशातून रुमाल काढतो आणि या राकेशला बोलतो की हा रुमाल तुमचाच आहे ना, आर फॉर राकेश. असं जेव्हा आता हा अर्णव बोलत असतो, तो रुमाल ह्या राकेशला दाखवत असतो तेव्हा राकेशची बोलती तिथे बंद झालेली असते. तर राकेश बोलतो की हो माझा रुमाल आहे हा. तेव्हा अर्णव बोलतो की माझ्या गाडीजवळ सापडला हा रुमाल. तेव्हा राकेश बोलतो की तुला काय म्हणायचं, म्हणजे हा रुमाल तिथे सापडला म्हणजे मीच गाडीचे ब्रेक फेल केले का असं म्हणायचं का तुला? तेव्हा इकडे अर्णव बोलतो की म्हणूनच विचारतोय मी, हा रुमाल तुमचा माझ्याकडे कसा आला, माझ्या गाडीजवळ कसा आला, असं पण हा अर्णव बोलत असतो. हा अर्णव खूप चिडलेला असतो. अर्णव ह्या राकेशला बोलतो की मी तुला काय विचारतोय, फक्त हा रुमाल जो आहे तो इथे आलाच कसा? तेव्हा आता अंजलीला खूप त्रास होऊ लागतो, अंजलीला चक्कर आलेली असते. राकेश लगेच बोलतो की अंजली तुला काय होतंय? तेवढ्यामध्ये अर्णवला पडलेलं हे एक स्वप्न असतं. आता इकडे अंजलीची आई ती राकेशला बोलते की कुठे हरवलास तू, कोण आहेत हे, काय झालंय नेमकं, तुझ्या वाईटावर कोण आहेत, असं पण चिंटूलाही आपली अंजली विचारत असते. तेव्हा अर्णव बोलतो की ताई आहेत काही लोक समोर येतात आणि पाठीमध्ये वार करतात, असं पण इकडे हा अर्णव बोलत असतो. परंतु मी त्यांना कधी सोडणार नाही असं पण अर्णव बोलत असतो. बोलतात की जाऊ दे, सर्वजण आता आराम करा, जावई बापू तुमची काय अवस्था झाली आहे, तुम्ही जरा फ्रेश होऊन या, असं पण इकडे आजी बोलत असतात. अंजलीची आई ती बोलते की तुम्हाला कुणी मारलं नाही ना? त्यावर इकडे आता राकेश बोलतो की मारलंय थोडंसं, परंतु जाऊ दे काही नाही. त्यामध्ये अंजली बोलते की चला तुम्ही फ्रेश होऊन या. त्यावर इकडे आता राकेश आणि अर्णव दोघे एकमेकांकडे खूप रागाने बघतात आणि अंजली वरतून बघत असते. तेवढ्यामध्ये हा राकेश लगेच आपल्या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीला लगेच एक डोळा झाकवत असतो. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो ताईला बोलतो की ताई तू रूममध्ये जा, जिजू तुम्ही इथेच थांबा असं म्हणत आता अंजली रूममध्ये जाते. अर्णव लगेच तो रुमाल जो आहे तो राकेशला दाखवतो आणि बोलतो की हा रुमाल तुझाच आहे ना? आता तो रुमाल बघताच इकडे राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे आता ही नम्रता जी आहे ती आकाशला भेटण्यासाठी रात्रीच्या वेळी इकडे ह्या आपल्या ईश्वरीच्या घरासमोर आलेली असते आणि दोघे गुपचूप एकमेकांशी बोलत असतात आणि तेवढ्यामध्ये ईश्वरीचं लक्ष जे आहे ते नम्रताकडे आणि आकाशकडे जातं आणि हे सर्व बघून ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.